कोल्हापुरातील पॅकर्स क्रिकेट क्लबच्या वतीनं निमंत्रितांच्या टी-20 क्रिकेट स्पर्धेला शिवाजी विद्यापीठाच्या मैदानावर प्रारंभ झालाय. उद्घाटनाचा सामना अमर किंग ऑफ व्हेज आणि फायटो मार्केटिंग संघादरम्यान झाला. अत्यंत चुरशीनं खेळल्या गेलेल्या सामन्यात फायटो फार्मा संघानं विजय मिळवलाय. पॅकर्स क्रिकेट क्लबच्या वतीनं दरवर्षी निमंत्रितांच्या टी-20 क्रिकेट स्पर्धा घेतल्या जातात. शिवाजी विद्यापीठाच्या मैदानावर आयोजित केलेल्या स्पर्धेचं उद्घाटन दिलीप चिटणीस, डॉक्टर शरद बनसोडे, संजय शेटे, केदार गुणे, डॉक्टर अभिजित कोराणे, मनोज गुणे, श्रीकांत पोतनीस, रमेश हजारे, राजू सोमाणी यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत झालंय. या स्पर्धेतील पहिला सामना अमर किंग ऑफ व्हेज आणि फायटो मार्केटिंग संघादरम्यान झाला. नाणेफेक जिंकून फायटो मार्केटिंग संघानं प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं. अमर किंग संघानं प्रथम फलंदाजी करताना 20 षटकात 7 गड्यांच्या मोबदल्यात 176 धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल मैदानात उतरलेल्या फायटो संघाच्या खेळाडूंनी 20व्या षटकाच्या पहिल्या चेंडूत विजयी धाव घेतली. त्यांनी 178 धावा करत या सामन्यात विजय मिळवला. मंदार गुणे यांच्या हस्ते विजेत्या संघाला 10,000चं रोख पारितोषिक देण्यात आलंय. यावेळी नितीन सावर्डेकर, संजय कदम, रहीम खान, राजेश केळकर, गुरु मुंगुरवाडी, हेमंत कानिटकर, अंकुश निपाणीकर, प्रशांत काळे उपस्थित होते.